पाच पानाचा ग विडा, वर मोतियाचा घोस, वर मोतियाचा घोस, वर मोतियाचा घोस. पाच पानाचा ग विडा, वर मोतियाचा घोस.
कसं काय शेतात काम करायची इच्छा आहे का नऊवारी नेसून?
का करू शकतो आम्ही शेतात पण काम. व्हिडिओला सुरुवात करते Stitching With Surekhaमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आधी पाठीमागून पूर्ण माझा जो डिझायनर पैठणी ब्लाऊज आहे तो दाखवा आणि ही साडी दाखवा, मग त्यानंतर मी फिरते. कसा वाटतो ब्लाऊज?
लय भारी.
लय भारी, छान वाटतो ना डिझाईन? मॅचिंग आहे साडीला?
हो.
हां, तर हा बॅकग्राऊंड हा पूर्ण गळ्याचं डिझाईन दिसतं. तर चालेल, आता हा पूर्ण साडी घ्या. तर व्हिडिओमध्ये मनापासून सगळ्यांचं स्वागत करते. पैठणी ज्या साड्या मी दाखवल्या होत्या त्याला खूप छान रिप्लाय. जितके कलरच्या साड्या होत्या, पिंक दाखवलं, त्यानंतर ग्रीन दाखवलं आणि नेहमी आपणाला लागणारी साडी म्हणजे हळदी कलर, येल्लो, जो हळदीसाठी आणि बऱ्याच शुभ कार्यासाठी ह्या कलरला खूप महत्त्व आहे. तर म्हणले ही एक साडी मी पॅटर्न शिवले. ह्या साड्यांना मागणी कशी आहे म्हणजे मी ज्या दाखवलेत त्याला तर मागणी आहे आणि मी ज्यांच्याकडून घेते त्यांना पण मागणी आहे. आणि ह्याच्यावरती कुठला असा परफेक्ट ब्लाऊज जातो, आजचा व्हिडिओ लक्ष देऊन पहा. ज्यांचे मी साड्या शिवते त्यांच्याकडून पण त्या साड्या येतात शिवायला आणि मीही त्यांच्याकडूनच मागवते. बऱ्याच जशा ऑर्डर आले तशा मी दाखवलेत, पण प्रॉपर आज म्हणले लुक करूया. साडी तर दाखवायचं, मला हा मेन ब्लाऊज दाखवायचा आहे. मागे पण दाखवलं तर पिंक बेसच होता, ह्यालाही पिंक बेस आहे, पण पिंक बेसमध्ये त्याला फुलं होते. ह्याला असं गोल्डन लाईनिंग असं थोडीशी डिझाईन आहे. ह्याच्यामध्ये ग्रीन ब्लॅक सगळे तुम्हाला बघायला भेटतील. तर खूप छान असा हा ब्लाऊजचा गेटअप येतो. ह्याच्यावरचा जो ब्लाऊज आहे तो ब्रॉकेटचा आहे ना, अशी बॉर्डर येते त्याला, असं नाही. पण आता पैठणीची खूप फॅशन आहे आणि आपल्याला काय तर थोडंसं वेगळं करायचं असतं. फुल पैठणी ब्लाऊजही तुम्ही हे करू शकता, ह्याच्यावरती म्हणजे मॅचिंग करू शकता. त्याचा शॉर्ट व्हिडिओमध्ये मी दाखवले, ते तुम्ही चेक करू शकता. आणि हे फक्त हाताला पूर्ण आणि बॅकला थोडीशी ह्याची डिझाईन म्हणजे उठून दिसतं. ओव्हरऑल लुक ह्याचा शाहीमस्तानी आहे, खूप व्यवस्थित दिसतंय. समोरच्या मिऱ्या दाखवा, तर ह्या असे आहेत आणि ह्याचा पदर आता तुमच्या लक्षात येईल. ह्या ब्लाऊजसाठी मी हा पदर खांद्यावरती नाही गेला, असं नागमोडी दिसतोय का असा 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 खाली, तर पदर दाखव व्यवस्थित.
हं. हं.
तर हा असा पदर आहे. तर हा आत्ता मी तुम्हाला थोडीशी खांद्यावर घेऊन अशी मी चालून दाखव, नाही नाही अशीच घेते आणि दाखवते. पूर्ण दाखवा, कुठं फिरू आता, एवढंच शेत आहे.
अरे,
काय झालं अरे करायला, आता जागाच नाही.
मी मागे जातो तर परत इकडे येते.
हां हां, आता दाखवा, मी गोल फिरते हवं तर. शेतात खुरपण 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 कर असं बोलतात. तिथे हे छान असं गार्डन केलेलं आहे काकाने आणि हा असा पदर आहे, मस्त दिसतोय. आणि हा खांद्यावरून घेते, तर पदर तुम्ही प्रॉपर याचा बघू शकता, खूप सुंदर आहे. आणि माझं सगळं लक्ष वर बघितल्यानंतर शेवयाच्या शेंगा दिसत आहेत, त्या शेंगा काढायच्या आणि त्याची आमटी करायचं असं वाटायला लागलं मला. एकच मोठी शेंग दिसते हो, ते आहेत मोठ्या, दाखवा शेवग्याचं झाड. नाही हे बारीक आहे, तिथे एक आहे, एकच दिसतं, एकाच कसं आमटी करायचं.
कुठं?
हे बघा, शूटिंग घेताना दिसले त्या तिथे एक आहे कोपऱ्यामध्ये. तर आपण एक पण काढू शकतो. तर चालेल, आपण मेन मुद्द्यावरती येऊया. तर ह्या साडीबद्दल मी तुम्हाला पदर व्यवस्थित, ही साडी बॉर्डर ह्याची पूर्ण दाखवलं आहे. तर जवळून मी तुम्हाला ह्याचा पदरचा जो गेटअप आहे तो दाखवते. ह्याच्यावरती असे मोर आहेत आणि ह्याचं पिंक बॉर्डर येतं आणि ब्लाऊज परफेक्ट मॅचिंग झालं आहे. ह्या साडीवरचा जो ब्लाऊज आहे ते कॅन्सल केलं त्यांनी. हे माझं ब्लाऊज पाहिल्यानंतर बोलतात, ताई ह्याच्यावरचं तुम्ही अशा पद्धतीचं ब्लाऊज शिवून द्या. त्यांना हात इथपर्यंत हवे होते. सिम्पल राऊंड गळा आहे, प्रिन्स कट आहे आणि मागे डिझाईन आहे. मागे डिझाईन तुम्ही वेगवेगळे चेंज करू शकता, पण हे जे पार्ट आहे बंद गळा असला तरच हा पूर्ण दिसतो. अगर आपण ब्रॉड गळा ठेवला तर हे पैठणीचा जो हा मेन जो कपडा आहे, जो डिझाईन आहे तो दिसणार नाही. त्यामुळे शक्यतो ही डिझाईन जास्त सगळेजण प्रिफर करतात. अरे काय यार, शूटिंग घेताना लक्ष चालले होतं, कांद्याच्या पाती बिती मस्त दिसतात, कांदे पण लावले म्हणून तुम्ही सांगत होते. लिंबूचं झाड आहे, थोडंसं गार्डन दाखवतो आम्ही तुम्हाला, खूप छान वाटतं. आम्ही काल संध्याकाळपासून शूटिंग घेत आहे आणि शूटिंगचा मुहूर्त आत्ता लागले. मागे हे काय कोरपड आहे, त्याच्या मागे तुळशीचं झाड आहे, गुलाबाचं हे आहे आणि ऊस लावलेलं आहे आणि केळी आहे, हे जास्वंदीचं आहे, कडुलिंबाचं झाड आहे, आंब्याचं झाड आहे. मस्त वाटतं सावलीमध्ये. आणि बरोबर दुपारचे 12:30 वाजलेत, कडकडीत असं ऊन आहे. आणि ती तुळशीचं झाड दाखवा, कृष्ण तुळस काहीतरी आहे मागे, तुमच्या मागे दाखवा ना. सगळे असे औषधी झाडं आहेत. तिकडं पपईचं छोटंसं झाड आहे आणि समोर पण फुल असं गार्डन आहे, ग्रीनरी आहे, खूप छान वाटतं पाहिल्यानंतर. कडकडीत उन्हामध्ये शूटिंग घेतो आहे. चालेल चालेल. तर ह्या साड्या जितक्या कलर मला वाटतं ग्रीन, पिंक आणि येल्लो मी स्वतः हे केलेले आणि ह्याच्यामध्ये थोडीशी वेगळी बॉर्डरचे त्याही साड्या दाखवलेत. मेन व्हिडिओ आहे तो चेकआउट करा. तुम्हाला ऑर्डर द्यायचं असेल तर माझा जो नंबर आहे 9422666530वरती तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. ह्या साडीचं जो रेट आहे शिवून 5000पर्यंत बसते. ब्लाऊजचे ह्याचे चार्जेस वेगळे असतील. ह्याच्यातला अगर ब्लाऊज तुम्हाला स्टिच करून हवा असेल तर त्याचे फक्त शिलाई घेण्यात येईल आणि हे असं पैठणीचं हवं असेल तर 1000पर्यंत हे ब्लाऊज आहे आणि खूप छान दिसतं हे पैठणीचं ब्लाऊज. तुम्ही कशावरतीही म्हणजे मॅचिंग करू शकता. मेन ह्या साडीमध्ये जसं पैठणीची साडी आहे नऊवारी, तसंच हा ब्लाऊजचा लुक आहे. तर हां, साडी आता बघा कशी कशी वाऱ्याने उडा लागले. आता थोडंसं की ह्याच्याबद्दल सर बोलतील कसं दिसतंय, आणि मी खूप घाईमध्ये दागिन्यांचं मी आधी सांगते. सिम्पल असा हा मोत्याचा एक मंगळसूत्र आहे माझ्याकडे, तो घातला आहे मी. आणि वरती काळी पोत आहे, कारण नऊवारीवरती काळी पोत खूप छान दिसते. बांगड्या आहेत हिरव्या आणि मोत्याचे बांगड्या घातले कारण ह्याला मोत्याचे आहे. आणि मल्टी कलरचे असे झुबे नथ आहे. आणि हा गजरा ओळखा आता लांबूनच, ओरिजिनल आहे की नकली आहे सांगा.
नकली आहे, नकली आहे.
ते तुम्हाला दिसतं, व्हिडिओमध्ये कसा दिसतं ते सांगा.
व्हिडिओमध्ये व्हिडिओ बघणारे सांगतील.
काय तसं नाही, पण व्हिडिओमध्ये असं पाहिल्यानंतर नकली वाट.
<clears throat> ओरिजिनल.
हां, तर हा गजरा दिलेला आहे दिशा, दिशा thank you. गणपतीच्या ह्याला दिलेला आहे तिने, मागे गणपतीमध्ये मला वाटतं मी दाखवलं आहे. तर घाईमध्ये कधी आपल्याकडे तो गजरा नसेल, गजरा दाखव पूर्ण. आणि प्रॉपर हा जो आहे हा केसांचा आंबाडा आहे रेडीमेडवाला, तो अडकावला. वेळ कमी असले की आपण रेडी होऊ शकतो, पार्लरला काय जायची एवढी आपल्याला जरूरत नाही पडत वेळ कमी असेल तर. आणि हा जो गजरा आहे तर आपल्याला ओरिजिनल कधी आणायला नाही जमला, हा असा आपल्याकडे असला तर घालू शकतो, फक्त त्याला व्यवस्थित आपण स्वच्छ करायचं आणि ठेवून द्यायचं अशा पद्धतीने. हां, आता ते थोडेसे केस पांढरेच आहेत आणि मी मेन तेल लावले केसांना आणि मला काय धुवायला म्हणजे जमलंच नाही, मी आहे तसंच रेडी झाले. मेकअप साधा सिंपल असा मी घरी केलेला आहे, जसा रेग्युलर आपण करतो. चंद्रकोर आहे आणि नथ आहे मोत्यांची, तर असा ह्याचा लुक केलेला आहे, तर खूप छान दिसते. ह्या साडीबद्दल थोडंसं सर सांगते कसं दिसते सांगा, कारण हळदीला ह्या साड्यांची खूप मागणी आहे. तुम्ही मला असं हु असं नाही करायचं, तोंडाने सांगायचं, नाहीतर कॅमेरा.
अरे खूप छान आहे. आता काय हळदी कधी आहे तेव्हा नेसा, आता काय सांगणार आता.
हळदी कधी आहे तेव्हा नेसा काय सांगताय, जरा चांगलं सांगा, इतकी छान टॅग.
अरे ग्रीनरीमध्ये पिवळा मस्त वाटायला लागला असा.
हां, बाकी ब्लाऊज कसा वाटतो, माझा लुक कसा वाटतोय, थोडंसं कौतुक करावं बायकोचं.
छान छान छान, खूप छान, खूप छान म्हटलं की सगळं आलं त्याच्यात.
हां, आणि कॅमेराच्या मागे जेव्हा बंद असतं ना, मग इथून तिथून लिस्ट असते बाबांची आणि मुलीची, हे असं दिसतं ते तसं दिसतंय, तुझं वेळच नाही. आत्ता एक सांगते, काल 7 वाजता शूटिंग करायचं होतं, जमलं नाही. आणि काय झालं माहिती नाही, 8 साडेआठला जी झोपून गेली, मी उठलेच नाही, मी सकाळीच उठले डायरेक्ट. म्हणजे सकाळी आपण 8-9 वाजता शूटिंग घेऊया, शूटिंग करूया. आणि हे म्हणजे ह्या साड्या ज्या रेंटवरती द्यायच्या आहेत त्या साड्या आहेत ह्या, म्हणून मी वेअर केलेले, कुणाची साडी नाही, ही रेंटवर द्यायच्या साड्या आहेत. तर ते तिथं तर शूटिंग घेतात, त्याचे व्हिडिओ मला भेटतच नाही. तर काय झालं सकाळी, का लेट झालं एवढं सांगा, कारण सांगा.
कारण काय तुझं काय शिवणं, परत ते कोणत्या लेडीज येतात त्यांचं ट्रायल हे ते.
हां, तर काय झालं, आज लग्नाच्या तारखा आहेत, तर त्यांनी मला फोन केला की त्यांचे सगळे ब्लाउजेस शिवून झाले होते, पण थोडीशी आपली तब्येत 19-20 होते आणि एक ब्लाऊज तिचा जो कडक कपडा होता ना मटेरियल, तो थोडासा तिला फिट्ट वाटला म्हणून लूज केलं आणि त्याच मापानुसार बाकीचे ब्लाऊज शिवले तर सगळे लूज होते. मग तिला म्हणले तू ये घरी आणि मी तुला फिट म्हणजे फिटिंग करून देते. एक तास गेला त्याच्यामध्ये, थोडंसं डिझाईन डिस्कसिंग, 8-9 ब्लाउजेस होते तर त्याच्यामुळे मग थोडं लेट झालं. म्हणजे चालेल, पण आपल्याकडे जो कस्टमर येतो तो अगदी समाधानी व्हायला पाहिजे, कारण त्याचं मेन महत्त्वाचं असतं. हे मी शूटिंग थोडंसं मागे पुढे घेऊ शकते, तेही होऊ शकत नाही कारण हे आजच पार्सल पाठवायचं आहे दोन्हीचं. आणि ज्यांचं रेटचं आहे हे तुम्हाला सांगितले आणि एकाची सेम साडी आहे शिवलेली, त्यांनी हा ब्लाऊज सांगितलेला आहे. रेंटनी जिथं आहे तिथं ते कसे ब्लाउजेस घालणार आहे तेही मला आयडिया नाही आहे, पण तुम्हाला फक्त हा ब्लाऊज हवा असेल तर तुम्ही ते सांगू शकता आणि फक्त साडी हवी असेल तर ते सांगू शकता. वाऱ्याने उडलं की हे थोडेसे असं हे वाढतात प्लेट. आणि ह्याचा काष्टा बघा आणि पायामध्ये पायघोळ बघा, मेन काष्टा बघा. आणि जो हा प्रॉपर असा साईडला बघितला, ह्या साईडला किंवा ह्या साईडला, तर ही साडी शिवलेली अशी वाटत नाही. असं चांगलं पायघोळ घालून व्यवस्थित असं प्रॉपर आपण जसं साडी नेसतो तसा हा लुक येतो. तर थोडीशी मी अशी समोरून चालत येते आणि परत अशी मी जाते, तर तुम्ही लुक पाहू शकता. इथंच गोल गोल कसं फिरून किंवा मी कुठंतरी बसायचा विचार करते आहे का इथं व्यवस्थित, इथं बसते. असं बसल्यानंतर प्रॉपर ह्या साडीचा लुक तुम्हाला दिसेल. मला थोडंसं अडचण आहे बसण्यासाठी. तर आत्ता कोल्हापुरी चप्पल आहे, बाकी मी काही जास्त मॅचिंग केलेलं नाही आहे. तर बघा कसा वाटतो फोटोशूट करताना किंवा फोटो काढताना तुमच्या लक्षात येईल की ही साडी किती सुंदर दिसते. ॲक्च्युली नऊवारी दिसतेच छान, पण हा इथं थोडासा बघा कसा दिसतोय. पैसे वसूल अशा साड्या असतात आपल्याला खूप. आता नऊवारीची खूप फॅशन आहे. वेळ कमी असलं की आपण प्रॉपर अशी ही साडी शिवून घेतली की आपल्याला फक्त इथे जसं पायजाम्याला आपण नाडीची गाठ मारतो ते तितकंच काम करायचं आहे आणि लुक वाईज खूप सुंदर दिसतं. मी काही खूप छान अशी तयारी नाही केलेली, तुम्ही अगर प्रॉपर खूप छान अशी तयारी केली लग्नाच्या वेळेस नवरी किंवा कलवरी किंवा नवरीची आई किंवा बहिणी ज्या कोणी असतात आपल्या मैत्रिणीच्या लग्नात ते, तर मस्तपैकी आपण तयारी केलं, पार्लरवाली असेल तर आपला लुक खूप छान दिसतो. आणि आपल्या काही कशा इच्छा असतात की आपणाला आता आमच्या वेळेस तर नऊवारीची फॅशन नव्हती, इरकल बिरकल घालायचो. कधी कधी राहिलेल्या आपण इच्छा आपण पूर्ण करू शकतो. आपल्या पुढे आपल्या भाच्यांचे लग्न असतील, पुतणीचे असेल, तुम्ही पाहत असेल माझ्या लग्नाचे. आणि ह्याच्यावरती फेटा खूप छान दिसेल. फेटा मला बांधता येत नाही आणि रेडीमेड फेटा तो व्यवस्थित बसत नाही. तर फेटा तुम्ही लग्नात शक्यतो नऊवारीवरती एकदा तरी तुम्ही ट्राय करा. मॅचिंग असेल किंवा मल्टी कलरचा असेल तर एक गेटअप सुंदर येतो आणि त्या निमित्ताने आपले फोटो किंवा शॉर्ट व्हिडिओ करण्यात येतात आणि ती एक आठवण राहते की आपलं जी काही हौस राहिलेली असते, मला हे करायचं आहे, मला ते करायचं, जमलं नाही किंवा काही रीती असतात किंवा आपल्यात चालत नाही, तर आत्ता कुणाला परमिशन असेल तर ही गोष्ट आपण करू शकतो. आत्ता शक्यतो कोणी नको म्हणत नाही तर होऊन जातं. लुक वाईज असं बसल्यानंतर काय हो कसं वाटतं सांगा.
एक 2-4 फोटो काढा, तसं छान दिसतंय.
खूप छान दिसतंय. भरपूर वेळ झाला आता, चला.
भरपूर वेळ झाला असं.
तू सावलीत बसली इथं बघ ऊन.
हां, तर बघा ह्याच्या मागे व्हिडिओच्या मागे किती मेहनत आहे. मी स्वतः बोलते तेव्हा मी स्वतः हे करते, पण बाहेर जेव्हा शूट घ्यायचं असतं सरांना वेळ हवा आहे, सुट्टी हवी, त्या दिवशीच ते माझे म्हणजे माझ्याकडे हे जे शिवलेले असतात ते माझ्याकडे रेडी ड्रेस हवे आहेत, म्हणजे साडी किंवा ब्लाऊज झालं, घाई असेल तर होत नाही. बरेच इच्छा असतात की ह्या व्हिडिओचं शूट करूया, त्या व्हिडिओचं शूट करूया. कमीत कमी ह्याला मला तयारीला अर्धा तास तरी मला मेकअपला लागला, पूर्ण हे लुक चेंज करायचं, परत काढायचं, ह्याच्यासाठी कमीत कमी 2 तास वेळ द्यावा लागतो. 2 तासामध्ये माझी एक नऊवारी होते. हे सगळं असं गणित आहे. तर चालेल, तर मस्त असा हा व्हिडिओ पूर्ण शूट झाला. शॉर्ट व्हिडिओमध्ये तर तुम्हाला दिसेल, काही डाऊट असेल. आणि नऊवारीचे क्लासेस माझे चालू आहेत, त्याला खूप छान रिप्लाय येतोय आणि साड्या बुकिंग पण तेवढ्याच होत आहेत, ब्लाउजेसला पण रिप्लाय तेवढेच छान आहेत, वन पीसला पण रिप्लाय तेवढंच छान आहे. खूप छान चाललं आहे तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने. जे काही मी काम करते थोडंसं मागे पुढे व्हायला लागलं आहे. कटिंगचे व्हिडिओ मी टाकत आहे, तेही तुम्ही पूर्ण लक्ष देऊन पहा. कसा रिप्लाय येईल असं वाटत होतं मला, वाटलं चला अगर 100 जणींनी पण पाहिलं तर काहीतरी त्यांना शिकायला मिळेल. पण बऱ्यापैकी व्ह्यूज आहेत, जितके सबस्क्रायबर आहेत त्याचे 10% पण होत नाही आहे, पण ठीक आहे, 7-8 जणींना तर त्याचा फायदा होतो. पर्सनली पण खूप जणांचे मेसेज येतात, जसं येतात तसं मी रिप्लाय द्यायचा प्रयत्न करते. तर परत एकदा हा पदरावरून घेऊन मी असं फिरून दाखवते तुम्हाला. तर कशी वाटली साडी नक्की सांगा. तुम्हाला ही साडी हवी असेल तर तुम्ही माझ्याकडे बुकिंग करू शकता. आणि रेंटसाठी बरेच जण विचारतात, रेंटचं काय होतं ते माझ्या हातात नाही आहे, पण तुम्हाला जर रेंटवरती साडी हवी असेल तर 8 दिवस तुम्हाला मला आधी सांगावं लागेल. जिथे ह्या साड्या आम्ही स्टिच करून देतो त्यांच्याकडून आम्हाला मागवावं लागतात, त्याचे रेट वेगवेगळे आहेत. आणि जवळपास असेल तर पटकन भेटून जाते, खूप लांब असेल येण्या जाण्यामध्ये सगळं वेळ जास्त जात असेल तर रिस्क कुणीही घेत नाही, हे एक रिझन आहे. बाकी तुम्हाला शिवून हवे असेल तर कधी पण तुम्हाला शिवायचं असेल तर साड्यांची पूर्ण प्रॉपर व्हिडिओ पूर्ण पाहत जावा. शॉर्ट व्हिडिओ आणि मिनी ब्लॉगमध्ये पण सांगत असते तो, आणि जो मोठा प्रॉपर असा पूर्ण ह्याची माहिती दिलेली असतं तो व्हिडिओ पूर्ण पाहिल्यानंतर त्याचं स्क्रीनशॉट काढत जावा. मी त्याच्यात क्वालिटी, कपडा सगळं प्रॉपर दाखवते. आता ह्या साडीची मी तुम्हाला क्वालिटी दाखवलेलं आहे, हे तुम्हाला दिसतं मशीनचं आहे. ओरिजिनल साडी ही खूप महाग असते पैठणी, आणि त्या साड्या मी शक्यतो मागवतच नाही, पण ह्या साड्यांना मी मागवते, कारण ओरिजिनलमध्ये आपण एखादी घेऊ शकतो, पण दरवेळेस ओरिजिनल साडी घेणं होत नाही. सेमी घेऊनसुद्धा आपण आपली हौस पूर्ण करू शकतो कमी किमतीमध्ये, ओरिजिनल अगर लुक येत असेल. आणि आपण ह्या साड्या कशाही म्हणजे वापरू शकतो. आणि तुम्ही ही पहिल्यांदा ड्रायक्लिंगला द्यावं लागतं का हे एक विचारलं होतं, तर ही साडी पहिल्यांदा ड्रायक्लिंगला द्यावं लागतं. त्यानंतर त्याची घडी करण्याची एक पद्धत आहे, व्हिडिओ चेक करत जावं, तशी घडी करून तुम्ही इस्त्री करून ठेवलं तर साडीला काहीही काहीही होत नाही. तर आजचा व्हिडिओ मी इथं संपवते. व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये असेच साडीचे व्हिडिओ घेऊ, वेगवेगळे डिझाईन घेऊ, कलरफुल काही कसे डिझाईन असतील त्याचे तुमचे काही डाऊट्स असतील तर कमेंटमध्ये प्लीज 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 विचारा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.
आधी नेमीला गणेश, आधी पूजिला गणेश.
आधी पूजीला गणेश, आधी पूजीला गणेश. हळकुंड सुपारी बाई बांधी.